वाईट आहे.
हा.
पण घडलं काय?
काय?
बाबाजींनी काय केलं?
काय केलं?
गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ
हा.
आणि कानामध्ये कुंडल.
बरं.
कान फुकले तेव्हा गुरु केले आणि गुरु केले जगात फिरायला लागले.
हा. बरं. फिरायला लागले.
जसे तसेच आहे.
हा.
ही जी भंडारी आहे हे गुरुशिवाय घेता येत नाही आणि याचं ज्ञान पण तसंच आहे.
हा. नाही. बरं.
माळीत आणि भंडारीत फरक नाही.
हा.
घडलं काय?
काय?
कंपनी बसम हातो मी तिरसुळे,
कंबल बसमय हाता में तिरसुळ,
कंपनी बसम हातो मी तिरसुळे,
हो लंबडी बसमय हाता में तिरसुळ.
हे
भिक्षेवर
माझी माय रे.
झालो मी गोसावी,
झालो मी गोसावी, देवा देवा झालो मी बैरागी,
झालो मी गोसावी देवा,
झालो मी बैरागी,
झालो मी गोसावी देवा, झालो मी बैरागी.
बघा, कंपनी भस्म
हा. बरं, हातामध्ये त्रिशूळ घेतला.
तसंच आहे. मग कंपनी काय लावलेला आहे?
बरं. हा.
भंडार आहे का नाही?
भंडार. हातामध्ये झेंडा आहे.
झेंडा.
हा. जसं त्यांचा वर्म तसं आपलं वर्म तेच आहे ना.
देव एकच आहे, देव एकच आहे. तुझा आई तुझ्या पाशी
बरं, पण तू जागा चुकलाशी.
आहे का नाही?
हा.
पण घडलं काय पुढं?
आहे का महाराज?
पुढे काय?
पाया मी क पाया मी खडे बाय, हातो मी कमंडलू,
पायो में खडवा हाथों में कमंडल,
पाया मी खडे बाय, हातो मी कमंडलू,
ओ पाय में खडवा हाथों में कमंडल.
भिक्षेवर
झालो मी गोसावी,
झालो मी
झालो मी गोसावी रे देवा,
झालो मी बैरागी.
हो झालो मी गोसावी देवा, झालो मी वैरागी.
बघा,
हा.
नीट त्याचा उच्चार करा.
बरं.
ज्या वेळेला रावणाने सीता नेली होती भिक्षा मागताना, त्यावेळेला माई म्हटला होता.
नेली होती. हा. बरं.
रावणी बा- बाईला हात लावला का?
नाही.
नाही. तसं साधूच आहे.
हा.
माई भिक्षा वाला बाई आहे का नाही?
वाडा वाडा. हा. बरं.
आता म्हणते बाई दोन चार पाय येऊ द्या बाहेर बाई.
हा. बरं.
साधू संत इथे घरा
तोच दिवा दसरा.
ते संत होऊन गेले आणि मग ते बाबाजी त्या घोषणेश्वरापाशी गेले, गाव येरोळा.
हा. बरं. येरोळा.
डोळेवर देत अंगात कपडे,
अंगात
डोईवर घटा कपडे,
डोळेवर देत
अंगात कपडे,
डोईवर घटा अंगामध्ये कपडे.
माझी माय देवा.
झालो मी वैरागी हाय, झालो मी गोसावी रे देवा, झालो मी वैरागी, झालो मी गोसावी रे देवा, झालो मी वैरागी हाय.
म्हणून साधूचा शॉप लागतो आहे का नाही?
हा. बरं.
कुठेही जरी गेलो, गुरु येडा वाकडा जरी केला त्या गुरुचा मान ठेवा लागतो.
हा. केला. बरं.
आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ गुरु आहे, आहे का नाही?
हा. मग
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की झालो मी गोसावी
ए,
देवा, झालो मी वैरागी
झालो मी गोसावी देवा देवा, झालो मी वैरागी,
झालो मी गोसावी देवा,
झालो मी वैरागी,
झालो मी गोसावी देवा, झालो मी वैरागी
झालो मी गोसावी देवा,
झालो मी वैरागी. आ,
झालो मी गोसावी देवा, झालो मी वैरागी, झालो मी गोसावी देवा, झालो मी वैरागी.
आ, आ,
एकदम राईट.
आहे का नाही?
मग
म्हणून असं आहे, देव आपण आहे आणि आपण आहे म्हणजे देव आहे, आणि देव काय आहे, आहे का नाही?
आ. बरं. हा.
म्हणून हा देव असा आहे.